Lagnanatar hoilach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आता आपण असं पाहतो की शाहूवाडीची जी प्लॉटची केस सुरू असते ती जिंकल्यामुळे घरात सगळ्यांनाच खूपच जास्त आनंदी आनंद झालेला असतो. सगळ्यांना वाटत असतं की ह्या गोष्टीसाठी सेलिब्रेशन तर झालंच पाहिजे, कारण गेली 4-5 वर्ष हा प्लॉट अडकला होता आणि आत्ता फायनली हे सगळं काही नील झालं आहे आणि त्यामुळे विक्रम काका तर खूपच जास्त खुश असतात. सगळेजण ठरवतात की पिहू बरी झाली की मग आपण पार्टी करायची, पण विक्रम काका संध्याकाळी ऑफिसवरून आल्यावर सगळ्यांना सांगतात की पिहू बरी व्हावी यासाठी आपण पार्टी करायची. आता सगळ्यांनाच प्रश्न पडतो की हे विक्रम काका काय बोलतायत, तर विक्रम काका सगळ्यांना सांगतात की अरे पिहूला बरं नाही आहे, जर तीसुद्धा कुठेतरी बाहेर फिरून वगैरे आली तर फॉर ए चेंज तिलाही बरं वाटेल आणि मग तिलासुद्धा लवकर लवकर रिकवर व्हायला मदत होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती काही आजारी वगैरे पडलेली नाही आहे, फिट जनरली लहान मुलांना येते तशीच तिलासुद्धा आली. उगाचच्या उगाच तुम्ही या गोष्टीचा बाऊ करू नका, आपण मस्त कुठेतरी फिरून येऊया. त्यावर लगेचच जीवा म्हणतो ठीक आहे, आपण आपल्या पनवेलच्या फार्म हाऊसवरती जाऊया. त्यावर मालिनी काकू म्हणतात ए गपरे, उठून सुटून तुला त्या पनवेलच्या फार्म हाऊसवर कशाला जायचं असतं, तुला जायचं आहे ना तू एकटा जा, आम्ही कोणी तिकडे जात नाही आहोत. ओ आपण मस्त ना सगळेजणं कुठेतरी हवेशीर थंड ठिकाणी किंवा पाण्याच्या धबधब्या वगैरेच्या ठिकाणी जाऊया, याला एकट्याला जाऊ देत त्या पनवेलच्या फार्म हाऊसवर. त्यावर जीवा म्हणतो अरे मी एकटा कसं जाणार यार. त्यावर मालिनी काकू म्हणतात मग एक काम कर, तुझ्या बायकोला घेऊन जा तुला कंपनी, आम्ही कोणी नाही येत आहोत तुझ्याबरोबर. जीवा गप्प बसतो. त्यानंतर आता मिथुन काका जीवाला समजावतो खोलीत येऊन, अरे जीवा कशाला जायचं आहे तुला पुन्हा त्या पनवेलच्या फार्म हाऊसवर, त्याच ठिकाणी तू आणि काव्या जायचा ना, मग पुन्हा तिथं गेल्यावर तुला काव्याची आठवण येणार आणि पुन्हा तू वाईट वागणार, एवढं सगळं कुणी सांगितलं आहे, त्यापेक्षा त्या ठिकाणी जाणं टाळ ना. त्यावर जीवा म्हणतो अरे काका खरंच ही गोष्ट माझ्या लक्षात आलीच नव्हती, मी जनरली बोललो की आपण जाऊया म्हणून पनवेलच्या फार्म हाऊसवरती, मी ठरवलं आहे ना आता मूव ऑन व्हायचं. त्याबरोबर काका जीवाला म्हणतो नाही नको, पनवेलच्या फार्म हाऊसवर जाण्यापेक्षा आपण आत्ता सध्या आपलं शाहूवाडीमध्ये जे 2 प्लॉट सुटलेत ना तिथेच जाऊया. त्यावर जीवा म्हणतो काका नुसते प्लॉट आहेत ते, तिथे जाऊन राहायचं आहे आपण. त्याबरोबर काका म्हणतो वापरलीस स्वतःची अक्कल, अरे मित्रा आपण तिथे जाऊन नाही राहायचं, पण किमान आपल्याला ते प्लॉट बघता तर येतील, तिथे जाऊन रेस्टॉरंट हॉटेल सगळं काही एकदम संपून गेलं आहे का, तिथे जाऊन राहू शकतो आपण. आणि त्याहून महत्त्वाचं पावसाळ्याचा मस्त सीझन आहे, तुमच्या तुमच्या बायका तुमच्यासोबत असतील, मस्त बायकांना फिरवा, एन्जॉय करा, असा फील आला पाहिजे तुझ्या बायकोला की तिने तुला डिवोर्स द्यायलाच नाही पाहिजे. त्याबरोबर जीवा म्हणतो काका तू ना जरा पिक्चर कमी बघत जा, तुझ्यावरती पिक्चरचा खूप वाईट इम्पॅक्ट पडतोय. त्यावर काका म्हणत असतो अरे माझ्यावरती पडतोय तसाच तुमच्यावरती सुद्धा पडायला हवा, म्हणजे बघा तुमची जोडी कशी सुपरहिट होऊन जाते ती. त्याबरोबर काका म्हणत असतो जीवा तू ना उगाच स्वतःची जास्त अक्कल वापरू नको बरं, मी काका आहे की नाही तुझा, मग तू माझं ऐक, मी जसं जसं जे जे सांगतोय ना तू फक्त तसं तसं ते ते करत जा, बाकीचं सगळं मी बघून घेतो. तर आता दुसरीकडे रम्या पिहूला घाबरवत असते आणि त्या ठिकाणी नंदिनी पोहोचलेली असते. नंदिनी आता रम्याला सांगते, पिहूचा हात सोड रम्या. त्याबरोबर पिहू हात लगेचच रम्याच्या हातातून हिसकावून घेते स्वतःचा आणि नंदिनीला मिठी मारते. त्याबरोबर नंदिनी रम्याला म्हणत असते, रम्या तू काय एवढी तिच्या मागे पडली आहेस गं? तुला काय करायचं आहे ती सांगो नाही तर नाही सांगो, बोलेल ती तिच्या आईबरोबर किंवा घरात इतर इतकी माणसं आहेत कोणाबरोबर तरी, की तिला फिट येण्यामागे तुझाच हात आहे म्हणून तुला एवढी काळजी वाटते तिची, नेमकं काय कारण आहे? त्याबरोबर रम्या म्हणते, माझं काय कारण असेल, माझा काय संबंध? त्यावर नंदिनी म्हणते, नाही नसेल तर ती चांगलीच गोष्ट आहे, पण जर तुझा संबंध असेल ना रम्या तर तो मी शोधून काढेनच. हां. रम्या रागारागात तिकडनं निघून जाते. नंदिनी लगेचच पिहूला खाली बसवते, तिला पाणी देते आणि विचारत असते, पिहू तू ठीक आहेस ना बाळा? त्यावर पिहू म्हणते, हो मी व्यवस्थित आहे वहिनी. त्यावर नंदिनी तिला विचारत असते, पिहू मला सांग ना, तुला काय सांगायचं होतं आम्हाला? तू माझ्याही खोलीत आली होतीस तेव्हा तुला खूप घाम फुटला होता, पण तू काहीच न बोलता निघून आलीस. तू नंतर काव्या वहिनीच्या खोलीत सुद्धा गेली होतीस, तिलासुद्धा तू काहीच सांगितलं नाहीस. त्याच्यानंतर तू मालिनी मामीला सुद्धा काहीतरी सांगणार होतीस, पण त्यांनाही काही सांगितलं नाहीस. काय चाललंय नेमकं बाळा, सांग तरी काहीतरी. पिहू काहीच बोलत नाही. त्यानंतर आता नंदिनी ही खोलीत आलेली असते. जीवा नंदिनीला विचारत असतो की नंदिनी, घरच्यांनी जी ट्रिप प्लॅन केली आहे त्याबद्दल तुला काही प्रॉब्लेम नाही आहे ना, म्हणजे तू ट्रिपवरती? त्यावर नंदिनी म्हणते, तुम्हाला जो प्रश्न विचारायचा आहे तो कळला आहे मला. जर मला काही हरकत असती तर मी तिथे सगळ्यांच्या समोर सांगितलं असतं, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्यावर जीवा म्हणतो, खरंच? त्यावर नंदिनी सांगते, हो, अनायसे आता आपण डिवोर्स घेतोच आहे तर आता किमान घरातल्यांची एवढी शेवटची इच्छा तरी पूर्ण करू. त्यांच्याबरोबर जाऊन छान सुंदर आठवणी मला गोळा करून घ्यायच्या आहेत. तसंही आता पुढे त्यांच्या त्या आठवणींबरोबरच तर मला राहायचं आहे. जीवा नंदिनीला म्हणत असतो, यार प्लीज असं बोलू नकोस आणि तू उगाचच्या उगाच मला गिल्ट तर देऊ नकोस, मी वाईट वागलो तुझ्याशी याचं. नंदिनी म्हणत असते, जर तुम्हाला गिल्ट येत असेल तर ही चांगली गोष्ट आहे, तुम्हाला किमान रिअलाईज होतं आहे आणि पुढे तुम्ही पुन्हा कोणाबरोबर असं वागणार नाही. त्यावर जीवा म्हणत असतो, जाऊ देत ना, सोडून देऊया ह्या सगळ्या गोष्टी, मस्त छान फिरायला जायचं ठरतंय. तुला काय वाटतंय, शाहूवाडीचे जे प्लॉट आहेत तिकडे फिरायला जायला पाहिजे का? नंदिनी म्हणते, मला काही वाटतच नाही आहे. ॲक्च्युली आपण गेल्या वेळेस पनवेलच्या फार्म हाऊसवर गेलो होतो, पण तिकडे जे काही घडलं त्याच्यानंतर मला तिकडे जाण्याची सुद्धा इच्छा राहिलेली नाही आहे. आणि राहिला प्रश्न शाहूवाडीला जाण्याचा, तर आई-बाबा खूप एक्सायटेड आहेत शाहूवाडीला जाण्यात. सो मला असं वाटतं आपण त्यांच्याबरोबर जाऊया, शाहूवाडी फिक्स. त्याबरोबर आता इकडे जीवा म्हणतो, ठीक आहे, जर तुझी इच्छा आहे तर मग मला काही हरकत नाही, मी येईन तुझ्याबरोबर. नंदिनी ही जीवाकडे बघते आणि काहीच रिप्लाय करत नाही. तर दुसरीकडे काव्या ही पार्थला म्हणत असते, आपण सगळे. त्यावर पार्थ म्हणतो मला माहिती आहे तुम्हाला इंटरेस्ट नाही आहे आणि आपण दोघंही जात नाही आहोत, कारण की माझी महत्त्वाची मीटिंग आहे आणि त्यासाठी मला इथेच मुंबईमध्ये राहणं गरजेचं आहे. काव्या म्हणते तुमची मीटिंग ऑनलाईन होऊ शकते किंवा ती पोस्टपोनही होऊ शकते किंवा आतापर्यंत तुमच्या गैरहजेरीत काम बघणारे जहागीरदार काका ते सुद्धा तुमचं काम करू शकतात, त्यामुळे आपण फिरायला जातोय. त्याबरोबर आता काव्या एवढं मोठं वाक्य एक सोबत बोलते, पार्थ काव्याकडे बघतच राहतो. काव्या म्हणते का प्रत्येक वेळेस धड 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 तुम्हीच बोलू शकता, मी बोलूच शकत नाही असं वाटतं तुम्हाला? पार्थ म्हणतो मला वाटलं होतं तुम्हालाच इंटरेस्ट नसेल फिरायला वगैरे जाण्यात. काव्या म्हणते मला काय इंटरेस्ट नसेल, मला फिरायला जायचं आहे. फॉर your kind information, मी खूप फिरणारी मुलगी आहे, मला फिरायला, बसायला, फोटोज क्लिक करायला खूप आवडतं, नवनवीन ठिकाणी जायला, मला एक्सप्लोअर करायला आवडतं. त्याबरोबर पार्थ म्हणतो बरं वेळ मिळतो तुम्हाला, IAS बनायचं आहे ना, मग एक्सप्लोअर वगैरे हे सगळं कसं येतं डोक्यात? त्याबरोबर काव्या म्हणते का म्हणजे जे मुलं IAS बनतात त्यांनी एन्जॉय करायचं नसतं का आयुष्यात? त्यावर पार्थ म्हणतो जाऊ देव, तुमच्याशी वाद घालण्यापेक्षा मी ऑफिसमध्ये फोन करून सांगतो काय काय कसं कसं करायचं आहे, तसंच तेवढं निघताना बरं पडेल. काव्या म्हणते गुड, तुम्हाला कळलं तर माझ्यासोबत भांडणात तुम्ही नाही जिंकू शकत. पार्थ म्हणतो मीच काय, तुमच्याशी भांडताना कोणीच नाही जिंकू शकत. त्याच्यानंतर आता पार्थ हा खोलीच्या बाहेर निघून जातो. तर आता काव्या ही मनात म्हणत असते की पार्थ मला माहिती आहे सध्या तुम्हाला माझ्याबरोबर फिरायला येण्यात इंटरेस्ट नाही आहे, पण मी इंटरेस्ट घेतला आहे जेणेकरून आपण तिकडे फिरायला गेल्यावर तरी तुम्हाला जाणवेल की मी मुद्दामून काही नाही केलेलं, माझ्याकडून जे झालं ते चुकून झालं, आपल्याला थोडा वेळ एकत्र बोलायला मिळेल. सध्या तर तुम्ही ऑफिसला मी उठायच्या आधी जात आहे, मी झोपल्यावर घरी येत आहे, त्याच्यामुळे आपल्याला वेळच मिळत नाही आहे बोलायला, पण किमान तिथे गेल्यावर आपल्याला एकांत मिळेल आणि मी तुम्हाला सर्व काही समजावून सांगू शकेल. तर आता इथे पार्थ हा ऑफिसमध्ये फोन करून सांगून टाकतो की मी पुढचे 15 ते 20 दिवस ऑफिसला येणार नाही आहे, तर प्लीज सगळं काम जहागीरदार काका तुम्ही व्यवस्थित सांभाळून घ्या आणि जर तुम्हाला काही अडचण येत असेल किंवा काही जमत नसेल तर मला कॉल करा. आता इथे ठरतं की आपण आपापल्या गाड्या घेऊन जायच्या. त्याबरोबर मिथुन काका म्हणतात ए ग बसा रे, फिरायला जाताना कोण आपापल्या गाड्या घेऊन जातं, मग मजाच काय ट्रॅव्हलिंगची. त्याबरोबर लगेचच जीवा म्हणतो एक्झॅक्टली, आपण एक काम करू, आपण ना मस्त मिनी बस बुक करू आणि मग आपण सगळे एकत्र जाऊ. त्याबरोबर पार्थ म्हणतो ठीक आहे, मग माझी एक ओळखीची मैत्रीण आहे, आपण त्यांच्या इथे बुकिंग करूया, म्हणजे आपल्याला बस मिळेल मिनी बस आणि छान आपल्याला एकत्र एन्जॉय करत जाता येईल आणि ड्रायव्हर पण आपल्याला टेन्शन राहणार नाही. त्याबरोबर मिथुन काका म्हणतो नाही नाही नको नको नको, ड्रायव्हर नको आपल्याला त्यांचा. त्याबरोबर लगेचच जीवा म्हणतो काका ड्रायव्हर नको, मग ती बस काय आपल्याला शाहूवाडीतच ठेवायची आहे, त्यांना परत नाही द्यायची. त्याबरोबर काका म्हणतो अरे हो ना, आपण आपल्याच गाड्या घेऊन जातो ना नेहमी, तर माझं कन्फ्युजन झालं. बरं ठीक आहे, मग आपण एक काम करू, आपण घेऊ त्यांचा ड्रायव्हर, पण त्यांच्या ड्रायव्हरला सांगू तू काय आमच्यात येऊ नको बाबा, म्हणजे तू तिकडं ड्राईव्ह कर, आम्ही मागं पाठी मस्त मज्जा करू. त्यावर पार्थ म्हणतो काका तुला जे इन्स्ट्रक्शन्स द्यायचे असतील की नाही त्या ड्रायव्हरला ते तू सगळे दे, पण नंतर दे, आधी मला गाडी तर बुक करू दे. तर काव्या म्हणत असते पण मला मिथुन काकांचं म्हणणं पटतंय, आपल्यातलंच जर कोणीतरी ड्रायव्हिंग केली ना तर काय होईल, तो एकटा वेगळा पडेल आणि मग तो बिचारा ड्राईव्ह करत राहील, करत राहील, दमत राहील आणि आपण बाकीचे सगळे मस्त मागे एन्जॉय करत राहू. आता काव्य असं का बोलते, कारण पार्थ आणि जीवा दोघांनाही ड्राईव्ह करता येतं, पण पार्थ मोठा असल्यामुळे पार्थ जीवाला म्हणेलच की असू दे, तू नको करू ड्राईव्ह, मी ड्राईव्ह करतो. आणि बिचाऱ्या पार्थला एकट्याला बोर करत ड्राईव्ह करत जावं लागेल. त्यामुळे खरं तर पार्थसाठी काव्याने हा स्टँड घेतलेला असतो, पण पार्थच्या लक्षात ही गोष्ट येत नाही. पार्थला वाटतं की काव्य जनरली बोलून गेली असेल, तिला मिथुन काकाचं म्हणणं पटलं असेल. त्याबरोबर लगेचच मालिनी काकू म्हणतात की चला म्हणजे आपण सगळे ट्रिपला जातोय हे तर तुम्हा सगळ्यांचं फिक्स आहे. त्याबरोबर लगेचच नंदिनी म्हणते जाताना आपल्याला प्रवासासाठी काही खायला वगैरे करून घ्यायचं आहे का, नाही म्हणजे तसं मला तयारीला लागायला. त्याबरोबर लगेचच आता विक्रम काका नंदिनीला सांगतात नाही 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 नंदिनी, काहीच करू नकोस, तुला तरी कशाला त्रास, मस्तपैकी एन्जॉय कर, पॅकिंग वगैरे कर, छान एक्सायटेड राहा, उगाचच्या उगाच तू सुद्धा दमू नकोस बेटा. त्याबरोबर नंदिनी म्हणते नाही बाबा तसं काही नाही आहे, दमायचं कशाला, मी आहे, आई आहेत, काव्य आहेत, सगळ्या जणींनी मिळून केलं असतं. त्यावर लगेचच विक्रम काका म्हणतात नाही, ते कॉन्ट्रॅक्ट मी देतोय जीवाकडे, आता गाडीचं कॉन्ट्रॅक्ट पार्थने घेतलंय की नाही जीवा. त्यावर लगेच जीवा म्हणतो बोला बाबा. त्याबरोबर लगेचच विक्रम काका जीवाला सांगतात खाण्यापिण्याची सगळी. त्यावर जीवा म्हणतो बाबा हे माझं एकदम फेवरेट काम आहे, त्याच्यामुळे तुम्ही काही टेन्शनच घेऊ नका, सगळं काम एकदम व्यवस्थित होईल. मालिनी काकू सांगतात नाही काम व्यवस्थित कर, पण अर्ध तूच खाऊ नको म्हणजे झालं. जीवा लगेच म्हणतो नाही आता मी नाही मागवणार काहीच खायला. त्यावर मालिनी काकू लगेच म्हणतात मागव रे जीवा मागव. मग आता छान सगळं जीवा एकदम मस्त मस्त स्वतःच्या फेवरेट आयटम सगळे खायचे मागवून घेतो. घरातले सगळे जीवाने मागवलेलं खायला बघतात आणि म्हणतात जीवा सगळं स्वतःसाठी मागवल्यासारखं मागवलंयस रे. त्यावर पार्थ सांगत असतो आम्ही लहान होतो ना तेव्हा ट्रिपला वगैरे शाळेच्या जायचो ना तेव्हा सुद्धा जीवा असंच करायचा. आई बाबा आम्हाला सांगायचे तुम्हाला जे काही हवंय त्याची यादी बनवून द्या, आम्ही आणून देऊ. जीवा सगळं स्वतःच्या आवडीचं टाकायच्या. त्याबरोबर लगेचच मालिनी काकू म्हणतात हो ना, आणि पार्थला एवढं स्पायसी वगैरे फार आवडायचं नाही, त्यामुळे बिचाऱ्या पार्थचं नेहमी मरण व्हायचं. त्यावर जीवा म्हणतो ए तसं काही नाही आहे आई, मी दादाला म्हणायचो तुला काय हवंय ते सांग, दादाच म्हणायचं तू टाक, मग मी टाकायचो माझ्या आवडीने. त्यावर पार्थ म्हणतो अरे पण तू कधीच माझ्या आवडीचा विचार नाही करायचास. आता दोघं भाऊ माझी आवड तुझी आवड थोड्याशा गप्पा मारतात आणि मग नंतर सगळेजण निघून जातात आपापल्या पॅकिंगला. पॅकिंग वगैरे सगळ्या झालेल्या असतात. दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता सगळेजण फिरायला निघालेले असतात आणि मस्त एन्जॉय करत करत मजा मस्ती करत करत सगळे पोहोचतात शाहूवाडीला. पोहोचल्यावर आता विक्रम काकांनी सगळी तयारी वगैरे करून ठेवलेली असते. आता बुकिंग वगैरे झालेले असतात, त्यामुळे विक्रम काका लगेचच सगळ्यांना म्हणतात सगळेच जण दमलोय, सगळ्यांनी पटकन आपापल्या रूममध्ये जा आणि मस्त आराम करा, संध्याकाळी मस्त कुठेतरी बाहेर जरा फिरून येऊ. त्याबरोबर लगेचच सगळेजण म्हणतात की हो ही आयडिया चांगली आहे. सगळेच जण आता आपापल्या खोलीत जाऊन थोडा वेळ आराम करतात. त्यानंतर आता संध्याकाळी सगळेजण भेटतात आणि ठरलं जातं की मस्त इथे एक देऊळ आहे शाहूवाडी गावचं, जे ग्रामदैवत आहे त्याचं, तर आपण पहिले तिथे जाऊन दर्शन घेऊ असं मालिनी काकू सांगतात. त्याबरोबर आता सगळ्यात पहिले जीवाची तर इच्छा नसते, जीवा म्हणतो काय यार आई फिरायला आणलेस तिकडे पण देवदर्शन. त्यावर मालिनी काकू म्हणतात अरे नवीन लग्न झालेली जोडपी ना तुम्ही, देवदर्शनाला कंटाळता. आता मात्र नंदिनीच्या मनात विचार येतो की आपण डिवोर्स घेतोय आणि देवदर्शनाला कुठे जायचं. नंदिनीसुद्धा लगेच म्हणते की मला सुद्धा पटतंय जीवांचं मत आई, म्हणजे बघा ना काय गरज आहे देवदर्शन वगैरे नको. म्हणजे त्यावर मालिनी काकू म्हणतात मी सांगते ना तसंच करायचं. चौघांनाही देवळात घेऊन जातात आणि देवदर्शन करायला लावतातच. आता म्हणतात तुम्हाला जिथे जायचं आहे तिथे जा. त्यावर आता ते चौघंही म्हणतात की नाही नको, आता सगळ्यांनी सरळ हॉटेलवरतीच जाऊया, सगळेच दमलोय. मग सगळेजण सरळ हॉटेलवरती निघून येतात आणि दुसऱ्या दिवशी आता कुठेतरी मस्त फिरायला जायचं असं ठरतं. पण आता रम्या आणि वसुआत्या म्हणतात की नाही नाही नको, आम्ही कुठेच येत नाही. आता त्या का असं म्हणत असतात, कारण पिहूला बरं नसतं आणि त्यामुळे पिहू ही तिथेच राहणार असते हॉटेलवरती आणि मंजू आत्या तिच्याबरोबर थांबणार असते. मग त्यांना भीती वाटत असते की जर चुकून जरी पिहूने मंजू आत्यासमोर तिचं तोंड उघडलं आणि तिला खरं सांगितलं तर खूप मोठी गडबड होईल, त्यामुळे आपण मंजूबरोबर इथेच थांबू. मग आता ते म्हणत असतात की मंजू एकटीच बिचारी पिहूला घेऊन इथे थांबेल तर ते बरं नाही वाटणार, तिलाही वाईट वाटेल ना, आम्ही थांबतो. आणि तसंही पार्थ, काव्या, जीवा, नंदिनी यांचं नवीन लग्न झालंय, फिरायची वगैरे गरज यांना आहे, आमचं काय. त्याबरोबर रम्या म्हणते माझं लग्न होईल तेव्हा मी सुद्धा जाईन की, आता सध्या या चौघांना जाऊ दे मामी. त्याबरोबर मालिनी काकूंना वाटतं की रम्या चांगल्या इंटेन्शनने बोलते, पण रम्याचं इंटेन्शन काय असतं हे नंदिनीला व्यवस्थित माहिती असतं. मग मालिनी काकू म्हणतात की ठीक आहे, जर तुम्ही दोघी नाही जात आहात तर मी सुद्धा नाही जात, विक्रम आपण सुद्धा नको जाऊया, मुलांना जाऊ देत, त्यांना फिरून येऊ देत. त्याबरोबर लगेचच इकडे मिथुन काका हा जीवाला मस्त आयडिया देतो, जीवा नंदिनीला मस्त कुठेतरी धबधब्याच्या वगैरे ठिकाणी घेऊन जा, तिला मस्त एन्जॉय करू दे, आनंद घेऊ दे आणि मग तिला तिथे समजून सांग वेळ मिळाला तर की त्या तुला डिवोर्स वगैरे काही नको आहे, हळूहळू तू तिच्या प्रेमात पडशील. जीवा म्हणतो काका सगळं फिल्मी ना, सगळं फिल्मी. काका म्हणतो तुला सांगितलं तेवढं कर रे तू. मग आता जीवा म्हणतो मला ना इथे बसून बसून बोर होत आहे, कुठेतरी फिरायला जायला पाहिजे है ना. त्यावर मालिनी काकू म्हणतात आम्ही कोणीच नाही येत आहोत, तू आणि तुझी बायको जा. त्याबरोबर जीवा म्हणतो नाही नको, मग कशाला, मग आम्ही नाही जात. त्याबरोबर लगेचच आता मालिनी काकू म्हणतात जा म्हटलं ना मी, अरे जा रे मस्त एन्जॉय करा, जा गं नंदिनी जा. आता मालिनी काकूंनी सांगितल्यामुळे नंदिनीला नाही बोलता तर येत नाही. नंदिनी म्हणते ठीक आहे आई. आणि पार्थ जीवाकडे ती एकदम रागाने बघते. जीवा म्हणतो खरंच नको जाऊया. नंदिनी म्हणते चला, आणि मग ते दोघंही तिकडनं निघतात. आता काव्यसुद्धा म्हणते कुठेतरी खरंच फिरून यायला हवं होतं, पण आता पिहूला बरं नाही आहे तर ठीक आहे, पण पिहूला बरं वाटलं ना की आपण सगळे एकदा या गावात फिरून येऊया, मला बघायचं आहे हे गाव कसं आहे ते. त्यावर मालिनी काकू म्हणतात अगं मग आमची सगळ्यांची काय गरज आहे, पार्थ आहे की, पार्थ फिरवेल तुला, आणि तसंही पार्थने हे गाव मागे एकदा बघितलं आहे. त्यावर पार्थ म्हणतो आई मी कधी बघितलं. मालिनी काकू म्हणतात अरे असं काय करतोस, बाबांबरोबर आला होतास ना एकदा तू आपले हे प्लॉट बघायला.
तेव्हा गाव नाही बघितलंस का? पार्थ म्हणतो हो आई, तेव्हा बघितलं होतं, पण आता खरं तर पार्थला काव्याबरोबर जायचं नसतं म्हणून पार्थ टाळाटाळ करत असतो. पण मालिनी काकू पार्थला काव्याबरोबर पाठवूनच देतात. दोघंही छान मस्त फिरून येतात. नंदिनी आणि जीवासुद्धा मस्त फिरून येतात, एन्जॉय करून येतात. त्याबरोबर आता इकडे काव्या ही पार्थला सांगत असते की पार्थ त्या दिवशी जे काही घडलं त्यावर पार्थ म्हणतो पुन्हा तेच तेच नको काव्या, प्लीज, मी तुम्हाला सांगितलंय तुम्ही दुसऱ्या कुठल्याही विषयावर माझ्याशी बोला पण या विषयावर नको. मला कळलं तुमच्याकडून चुकून झालं, तुम्ही चिडला होता, तुमचे मामा मामी आले होते, मामा मामींनी तुम्हाला फालतू प्रश्न विचारला वगैरे वगैरे वगैरे, सगळं कळलं आहे मला, पण शेवटी जे करायचं होतं आपल्याला आपण तेच केलं आहे की नाही, मग झाला विषय संपला, आता काय गरज आहे या सगळ्या एक्सप्लेनेशन्सची. काव्याची इच्छा असते की पार्थने ऐकून घ्यावं, पण पार्थ काही काव्याचं ऐकून घेत नाही. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. पुढे आता पाहणं हे इंटरेस्टिंग ठरेल की इथून फिरून गेल्यानंतर तरी पार्थ, काव्या, जीवा, नंदिनी ह्या चौघांच्याही नात्यामध्ये काही फरक पडेल की आहे तसंच राहील. तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.